माझ्यासारखाच प्रश्न तुम्हाला सुद्धा रोज पडतो का, की रोज बनवायचं काय जेवायला? आणि जर घरात विचारलं काय बनवायचं तर उत्तर येतं काहीही बनव, आणि काहीही बनवलं तर उत्तर येतं हे मला आवडत नाही, मग काय करायचं? असं तुमच्यासोबत सुद्धा होतं का? तर आज मी माझ्या आवडीचे rava aappe बनवणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे आणि झटपट होते. तर इथे मी 2 वाटी rava घेतला आहे, त्यामध्ये 1 वाटी दही टाकलं आहे, छान मिक्स करून घेतलं आहे आणि त्यामध्येच 2-2.5 वाटी पाणी वापरत आहे. rava छान मिक्स करून घ्यायचा आणि 10 मिनिटे बाजूला ठेवायचा, म्हणजे तो rava छान फुलतो. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. आता आपण काही भाज्या कट करून घेऊयात, म्हणजे तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडतात त्या आपण या आप्प्यांमध्ये टाकणार आहोत. तर इथे मी बटाटा कापून घेतला आहे, त्यासोबत एक कांदा कापून घेते. कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघतायत हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्ही या पद्धतीने aappe कधी केलेत का हे सुद्धा मला नक्कीच सांगा. कांदा कट करून झालाय, आता आपण एक टोमॅटो कट करून घेऊयात. जर तुमच्याकडे मटार असेल तर तुम्ही मटारसुद्धा इथे टाकू शकतात. आणि आता इथे मी पॅन गरम करून घेतला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि त्यामध्ये जे आपण कट केलेल्या भाज्या आहेत त्या टाकूयात. एखादा मिनिटभर आपल्याला त्याला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्यातील जो कच्चापणा आहे तो निघून जातो आणि आप्प्यांमध्ये टाकल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. आता यामध्ये 4 ते 5 कढीपत्त्याची पाने टाकूयात. आता या सर्व भाज्या छान मऊ झालेल्या आहेत. आता या आपण थंड करण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. थंड झालेल्या सर्व भाज्या जे आपण मिश्रण तयार करून ठेवलं होतं त्यामध्ये टाकूयात आणि त्याला छान मिक्स करून घेऊयात. याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकूयात. कोथिंबीर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकायची असेल तर तुम्ही टाकू शकतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. आता हे सर्व आपण एकजीव करून घेऊ. आणि आता आपण यामध्ये थोडासा सोडा टाकणार आहोत. सोडा हा सर्वात शेवटी टाकायचा. जेव्हा आपल्याला aappe बनवायचे आहेत त्याआधी 5 मिनिटं आपल्याला यामध्ये सोडा टाकून घ्यायचा आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनिट त्याला थोडंसं बाजूला ठेवायचं आहे. aappe पात्र आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं तेल टाकायचं आहे. व्यवस्थित गरम झाल्यानंतर आता यामध्ये आपण aappe तयार करूयात. आप्प्यांचं पीठ घालून घ्यायचं आहे.
आप्प्यांच्या साईडने असं थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे aappe लवकर त्यातून निघतात आणि खरपूस होतात, चांगलेसुद्धा भाजतात. aappe आपल्याला दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचे आहेत. इथे आपले aappe सर्व तयार आहेत आणि आप्प्यांसाठी लागणारी जी चटणी आहे ती आपण तयार करूयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं घेतलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर सुकं खोबरंसुद्धा तुम्ही इथे वापरू शकतात. 2 चमचे डाळवं घेतलं आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतले आहेत कच्चे. त्यामध्ये 1 ते 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. अर्धा चमचा यामध्ये मीठ टाकूयात. यामध्ये आपण 1 मोठा चमचा साखर टाकून घेऊयात आणि 2 मोठे चमचे यामध्ये आपण दही टाकूयात. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे आणि त्याला आता आपण तडका देणार आहोत. तेल इथे गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी टाकूयात. त्यासोबत थोडेसे आपण कढीपत्त्याची पाने टाकूयात आणि लाल सुक्या मिरच्या टाकूयात. त्याच तडक्यामध्ये चिमूटभर आपण हिंग टाकूयात आणि हा तडका आपण चटणीमध्ये ओतून घेऊ. आणि याच प्रकारे आपली इथे चटणी तयार आहे. ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते आणि आप्पेसुद्धा तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका. Bye bye.